Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूरमधील इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर आज एक डिसेंबर रोजी महाराष्ट्र विरुद्ध हिमाचल प्रदेश या संघांमध्ये एकोणीस वर्षांखालील क्रिकेट सामना होणार आहे. कूच बिहार ट्रॉफीसाठी असलेल्या या सामन्याची पूर्ण तयारी झाली असून मैदानावर ग्रास कटिंगचे काम यशस्वीरित्या पूर्ण झाले आहे. एकोणतीस नोव्हेंबरला दोन्ही संघ सोलापूरला दाखल झाले असून आजचा दिवस सामन्यासाठी उत्साहपूर्ण आहे. राज्याच्या एकोणीस वर्षांखालील महाराष्ट्र संघात सोलापूरचा समर्थ दोरनाल हा एकमेव खेळाडू आहे. मैदानावरील सुकलेले आणि वाढलेले गवत आता पूर्णपणे व्यवस्थित करण्यात आले असून खेळाडू घसरून पडण्याचा धोका पूर्णपणे टाळण्यात आला आहे. विकेटवरील गवत देखील कटिंगसह तयार करण्यात आले आहे. ड्रेसिंग रूमची स्वच्छता आणि इतर सर्व सुविधा पूर्ण झाल्या आहेत. कूच बिहार ट्रॉफीच्या या सामन्यापूर्वी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी सक्रियपणे काम करीत होते. सोलापूरकरांना हा रोमांचक सामना मोफत पाहायला मिळणार असल्यानं प्रेक्षकांमध्ये उत्साह आहे. दोन्ही संघाच्या खेळाडूंची राहण्याची आणि जेवणाची सोय बालाजी सरोवर या पंचतारांकित हॉटेलमध्ये करण्यात आली आहे. एक ते चार डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या सामन्यात आज पहिल्या दिवसाची सुरुवात होणार आहे. पार्क स्टेडियम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या ताब्यात दिल्यापासून जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडून दररोज त्याची देखभाल केली जात आहे. दरम्यान, पार्क स्टेडियमवर फ्लड लाईट्सची गरज कायम आहे. त्या बसविल्यानंतर या मैदानावर दिवस रात्र सामना खेळवला जाऊ शकतो. सोलापूरच्या या मैदानावर अद्यापपर्यंत एकही आंतरराष्ट्रीय सामना झालेला नाही. या मैदानाची अठरा ते वीस हजार प्रेक्षकांची क्षमता असून मोठे मैदान असल्याने टी ट्वेंटी सामनेही येथे होऊ शकतात, असे जिल्हा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. भविष्यात सोलापूरमध्ये टी ट्वेंटी सामना व्हावा यासाठी जिल्हा असोसिएशनचा प्रयत्न सुरू असून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडे याबाबत विनंतीही करण्यात आली आहे.
सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन गेल्या दोन वर्षामध्ये हा अकरावी बी सी सी आय सामना आहे आणि सोलापूर इंदिरा गांधी स्टेडियम स्मार्ट सिटी अंतर्गत नूतनीकरण झाल्यानंतर महाराष्ट्रात इंदिरा गांधी स्टेडियमचं, महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा भारतात आपल्या इंदिरा गांधी स्टेडियमचं नाव होत आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आपल्याला पूर्ण सहकार देत आहे. आपल्या मैदानाबद्दल एवढी चर्चा होती आहे. दहापैकी नऊ मॅचेस आपण पॉझिटिव्ह झालेले आहेत तिथं, म्हणजे जिंकलेले आहेत. आता ही अक या वर्षातली अकरावी मॅच आहे. हा आपण रिझल्ट पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह होईल. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन नक्कीच वि विनर होईल. आणि या स्टेडियमवर आज हिमाचल महाराष्ट्र सामना एक डिसेंबर ते चार डिसेंबर चालणार आहे. हा सर्वांसाठी मोफत फ्री असणार आहे. या सामन्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन सर्व कमिटी आम्ही तयार आहेत, ते जोमाने काम करत आहेत. आज तुम्ही पाहत असाल, हिमाचल प्रदेश सरावासाठी सकाळी आलेलं आहे, दुपारी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन येणार आहे. आणि ह्याच्यासाठी आम्हाला सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप माने, चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील, श्रीकांत मोरे, दत्ताअण्णा सुरवसे आणि खासदार धैर्यशील मोहिते यांचं सहकार्य लाभत आहे. ते आमच्या पाठीशी आहेत.
आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे सर्व सिलेक्शन कमिटी, अंपायर कमिटी आम्हाला सर्वजण मदत करतात. या जोरावर आम्ही आज एवढ्या खात्रीने सांगतो, आम्हाला यापुढे कुठलेही मॅचेस दिले तर आम्ही ते यशस्वी पार काढू. आणि अजून महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गेले तीन वर्ष सतत सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनने उत्कृष्ट नियोजनाबद्दल पारितोषिक घेतलेलं आहे आणि नक्कीच आपण प्लॅटिनियममध्ये जाऊ आणि त्याचे बक्षीस फार मोठं आहे. रोहित दादा पवारांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की सोलापूरमध्ये स्टेडियममध्ये एम सीने घेतल्यापासून इथं साऊथ झोन अकॅडमी करणार आहेत. हे अकॅडमी झाल्यानंतर सोलापूरच्या खेळाडूंना बरेचसे चांगले खेळाडू बघायला मिळतील, सराव बघायला मिळेल, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रगती करता येईल. आणि thanks M C A जे हे ग्राउंड घेतलं आणि सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे बरेचसे खेळाडू आज खेळत आहेत. सोलापूरचा समर्थ दोरनाळसुद्धा आजच्या महाराष्ट्र संघात आहे. आणि तुम्ही कालची मॅच पाहिल्याच असेल की अर्शिन कुलकर्णी यांनी एक मोठी खेळी केलेली आहे, नव्वद धावा करून आपल्या महाराष्ट्र संघाला जिंकून दिलेलं आहे. आणि भविष्यात असेच आपल्या सोलापूरकडनं चांगले खेळाडू आम्ही घडवू. महाराष्ट्र क्रिकेटरचं सहकार्य आम्हाला लाभत आहे. माझ्याबरोबर सिलेक्शन कमिटी चेअरमन सुनील मालप व महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे मॅनेजर अमोघ जगताप हे आहेत. आणि सोलापुरांना मी करांना आव्हान देतो की मॅच सामना पाहण्यासाठी सर्वांनी सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत अवश्य यावे.